नमस्कार. सर्वप्रथम आपणा सर्वांना मी हिंदू नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आज गुढीपाडवा. गुढीपाडवा हा वेदांग ज्योतिष या ग्रंथात सांगितलेल्या साडेतीन मुहूर्तापैकी एक आहे. दसरा, गुढीपाडवा, अक्षयतृतीया हे तीन मुहूर्त, तर कार्तिक शुद्ध प्रतिपदेचा पाडवा हा अर्धा मुहूर्त आहे. असे हे साडेतीन मुहूर्त आहेत. गुढीपाडवा म्हणजे मांगल्याचा, चैतन्याचा, उत्साहाचा, आनंदाचा, विजयाचा हा महत्त्वाचा क्षण आहे. आजचा या क्षणाचा हा पहिला दिवस म्हणजे नवीन वर्षाचा, संवत्सर वर्षाचा पहिला दिवस. या दिवशी वसंत ऋतूचे आगमन होते. सर्व झाडावर, वेलीवर, वृक्षावर नवीन पालवी हसत असते. चंद्र या दिवशी चित्रा नक्षत्रात स्थिर असतो. या नक्षत्रावरूनच या महिन्याचे नाव चैत्र असे ठेवले गेलेले आहे. हा सण इतर राज्यात वेगवेगळ्या नावाने साजरा केला जातो, जसे की आंध्र प्रदेशात उगौदी, कर्नाटकात युगाडी, आसाममध्ये बिहू सण, पश्चिम बंगालमध्ये पोईला वैशाख अशा विविध नावाने हा सण साजरा केला जातो. सिंधी लोक याच दिवशी चेट्टीचाड नावाचा सण साजरा करून नवीन वर्षाचे स्वागत करतात. आणि महत्त्वाचे म्हणजे आजच्या दिवसापासून राम जन्म उत्सवाला सुरुवात होते. महाभारतातील उल्लेख. महाभारताच्या आदिपर्वात उपरिचर राजाने इंद्राने त्याला दिलेली कळकाची काठी इंद्राच्या आदरार्थ तो जमिनीत रोवतो व दुसऱ्या दिवशी त्याची पूजा करतो. तो दिवस म्हणजे नववर्ष प्रारंभीचा पहिला दिवस. या परंपरेचा आधार म्हणून अन्य राजे लोकही काठीला शेल्यासारखे वस्त्र बांधून, सजवून, पुष्पमाला लावून तिची पूजा करतात. महाभारतातील खील पर्वात कृष्ण त्यांच्या सवंगड्याने इंद्रकोपाची पर्वा न करता वार्षिक शक्रोत्सव म्हणजेच इंद्रोत्सव बंद करण्याचा सल्ला देतात. महाभारत ग्रंथातल्या आदिपर्वात हा उत्सव वर्षप्रतिपदेस करण्यास सांगितलेले आहे. सांस्कृतिक इतिहास. गुढीपाडवा या सणासंदर्भात काही उल्लेखित असलेले गोष्टी खालीलप्रमाणे आहेत. एक, या दिवशी ब्रह्मदेवाने विश्व निर्मिले असे सांगितले जाते. दोन. चौदा वर्ष वनवास भोगून लंकाधिपती रावण व अन्य राक्षसांचा पराभव करून श्रीराम अयोध्येला परत आले तो हाच दिवस. तीन. शालिवाहन नावाच्या कुंभाराच्या मुलाने शकाचा पराभव करण्यासाठी सहा हजार सैनिकांचे मातीचे पुतळे तयार केले आणि त्यात प्राण फुंकून शकांचा पराभव केला अशी आख्यायिका आहे. याच शालिवाहन राजाचे राजाच्या नावाने नवीन कालगणना सुरू झाली, शालिवाहन शक या नावाने. चार. एका पौराणिक कथेनुसार शंकर आणि पार्वतीचे लग्न पाडव्याला ठरले आणि तृतीयाला लग्न झाले. पाडव्याच्या दिवशी पार्वतीची शक्तिरूपातली पूजा करतात. यालाच चैत्र नवरात्र म्हणतात. पार्वती लग्न झाली की माहेरवाशीण म्हणून घरी आली आणि तिच्या कौतुकासाठी चैत्र गौरीचे हळदीकुंकू केले जाते आणि अक्षय तृतीया या दिवशी ती सासरी परत जाते. पाच. भगवान विष्णूंनी मत्स्यरूप धारण करून शंकासुराचा वध केला. त्या मत्स्यरूपी विष्णूंचा जन्म आजच्या दिवशी म्हणजे चैत्र शुद्ध प्रतिपदेचा. सहा. महर्षी दयानंद यांनी स्थापन केलेल्या आर्य समाज या स्थापनेचा हा दिवस. सात. विक्रम संवत या हिंदू कॅलेंडरची सुरुवातही आजच्या दिवसापासूनच होते. सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंतचा दिवस, महिना आणि वर्ष मोजून महान गणितज्ञ भास्कराचार्य यांनी विक्रम संवतची रचना केली. आठ. गुढीपाडव्याला शिखांचे दुसरे गुरु गुरु अंगद देवजी यांचा जन्म पंजाबमधील विद्यमान मुक्तसर जिल्ह्यातील सराय नागा या गावी झाला. नऊ. याच दिवशी सिंध प्रांतातील प्रसिद्ध समाजरक्षक वरुणावतार संत झुलेलाल यांचा प्रगट दिन म्हणून हा दिवस साजरा केला जातो. गुढीचा अर्थ काय? गुढी हे नाव दोन अक्षरांवरून ठेवण्यात आले असे वाटते. भगवान ब्रह्माचे प्रतीक किंवा ध्वज आणि पाडवा म्हणजे चंद्राच्या पहिल्या दिवसाला सूचित करणे. गुढी म्हणजे विजयचिन्ह असेही मानले जाते. गुढीचे महत्त्व. गुढी उभारण्यासाठी आपण कलश, बांबूची काठी, साखरेची गाठी, आंब्याचा डहाळा, फुलांचा हार, नवीन वस्त्र, चाफ्याची फुले, कडुनिंबाचा वापर करतो.
सर्वप्रथम वेळूच्या काठीला तेल लावून स्नान घालावे. एका टोकाला केशरी वस्त्र बांधावे. कलशाला पाच ठिकाणी गंध लावावे आणि त्यानंतर तांब्याचा कलश उघडा ठेवावा. काठीला लिंबाची पाने बांधून चाफ्यांच्या फुलाची माळ घालावी. त्यानंतर ब्रह्मध्वजाची ओम ब्रह्मध्वजाय नमः या मंत्राचा जप करून पूजा करावी. कलशाचे महत्त्व. कलश हे यशाचे प्रतीक मानले जाते. पूजेमध्ये कलशाला देवीचे रूप मानतात. कलशावर देवीचा मुखवटा ठेवून त्याची पूजा केली जाते. काठीचे महत्त्व. गुढीची काठी म्हणजे सामर्थ्य. गुढीची काठी जशी कणखर आणि ताठ उभी असते तसेच आपण आपल्या आयुष्यात ताठ मानेने जगले पाहिजे असा संदेश जणू काठी आपल्याला देते. अन्य गोष्टीचे महत्त्व. कडुनिंबाची पाने ही आरोग्यासाठी उत्तम आहेत. फुले ही तर निसर्गाची मानवाला मिळालेली मोठी देणगी आहे. फुलांचा हार हे मांगल्याचे प्रतीक आहे. गुढीला नेसवलेली साडी हे वैभवाचे प्रतीक आहे. हळदी कुंकू हे सौभाग्याचे प्रतीक आहे. पाट किंवा आसन हे सतत नेहमी स्थिर असतात आणि आपणही असे स्थिर राहावे असा संदेश ते आपल्याला देतात. श्रीफळ हे पूजनीय आहेच. आंब्याच्या पानात जास्त सात्विकता असल्यामुळे त्यांची ईश्वरी तत्व खेचून घेण्याची क्षमता जास्त असते. कोवळ्या पानात तेजतत्व जास्त असते, म्हणून पूजेत शक्यतो कोवळ्या पानाचा उपयोग करावा. आज आपण सर्वजण गुढीची मनोभावे पूजा करून तिच्याकडे सुख, समृद्धी, धन, आरोग्य हे मागूया. याचबरोबर यावर्षी मला सर्व प्रकारचे शुभ फळ मिळू दे, घरात वर्षभर मंगलमय वातावरण राहू दे अशी मनापासून प्रार्थना करूया. आज आपण इथेच थांबणार आहोत.